हाय नमस्ते, मी अमृता तुमचं स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. सकाळचा टाईम होता, देवपूजा करून झाली माझी. मग नंतर पोरांना नाश्ता केला. पोरांचा नाश्ता झाल्यानंतर मी पण चहा घेतला. चहा पेता पेता म्हणलं चला म्हणलं कपडे धुवून टाकते. मग कपडे धुवाय गेले. आज पाण्याचा दिवस होता, मग पाणी आलं होतं. मग लगेच म्हणलं कपडे पण धुवून टाकावं. मग कपडे धुवून टाकले सगळे. मग पटपट कपडे बिपडे सुकाय टाकून दिले. नंतर गॅलरी थोडी ओली झाली, गॅलरी पण पुसून क्लीन करून घेतली सगळी. नंतर वल्ले वल्ले पाय आतमध्ये येतात सगळे. नंतर चिकन तर संध्याकाळची भाजी होतीच, त्यामुळे चला म्हटलं भाकरी करून घेते, चिकनच्या भाजीसोबत होऊन जाईल भाकरी. नंतर सिलेंडर संपला होता, मग छोटा सिलेंडर असतो तो वाला सिलेंडर यांनी आणून दिला होता. मग त्याच्यावरच भाकरी करून घेतले. सिलेंडर काही भेटलाच नाही त्या दिवशी. मला चला मला त्याच्यावरच करून घेऊ. मग पटपट भाकरी करून घेतल्या. बाकीची कामं तर कपडे झालेच होते माझे. मला चला म्हटलं भाकरी तर करून घेते पटपट. मग लगेच भाकर पण करून घेतली. नंतर खाली सिलेंडर ठेवला होता, त्याच्यावर तवा ठेवला. मग त्याच्यावरच एक भाकर लगेच टाकून घेतली. का ते छोट्या सिलेंडरवरती लवकर होत नाही आहे. मग बघू शकतो मी छोटा सिलेंडर आहे. मग तांदूळ निसून घेतलं. तांदूळ निसत होते थोडे वेळ, तांदूळ निसाय पण वेळ गेला. मग नंतर भात टाकून घेतला. नंतर सिलेंडर परत वरचा गॅस पीस पुसून घेतला. नंतर मुलांचं पण आंघोळ करून झालं ते. मग मुलांचं पण आवरून घेतलं. दोघांची आंघोळ, दोघे खूप त्रास देत होते मला. नंतर म्हणलं चला मला ह्या दोघांचं आवरून घेऊ. कशी पळापळी चालू आहे यांची, कपडे घालून देत नव्हते. म्हणलं चला म्हणलं पहिले ह्यांचंच आवरून घेते, म्हणजे मी पण निवांत होते बाकीची कामं करण्यासाठी. मग खूप त्रास देता देता मग लगेच ह्यांचं पण आवरून घेतलं. मग ह्यांचे मेकअप फिकअप करून घेतलं, पावडर लावली, तेल लावलं थोडंसं. मुलीचं मुली करून देते पण मुलगा करून देत नाही लवकर. मग त्यांचं आवरून घेतलं पटपट. मुलांचं आवरून घेतलं. नंतर मुलांना खाली सोडलं पार्किंगमध्ये खेळायला. नंतर पूर्ण घरं झाडू मारले, किचन, हॉल, बेडरूम सगळं झाडू मारून घेतलं. नंतर म्हणलं पुसून घेते लगेच. मग पुसाय पण घेतलं लगे. हॉल पुसून घेतला पहिला, नंतर बेडरूम घेतल्या, नंतर किचन पण घेऊन घेतलं पुसून. म्हणजे चला मला एकदा पुसून क्लीन करून झालं म्हणजे बाकीची पण कामं होऊन जातात. मग लगेच आहे ना बेडरूम झाल्यानंतर लगेच मग किचन पण क्लीन करायला घेतला. नंतर संध्याकाळचा टाईम झाला होता. मग येताना आहे ना मासे आणले होते. मग मासे करायला घेतले. नंतर त्याचं वाटण काढून घेतलं. नंतर यांनी कोथिंबीर आणली होती, कोथिंबीर निसाय घेतली. खूप वेळ गेला, खूप खराब होती कोथिंबीर. म्हणलं चला मला कोथिंबीर पहिले निसून घेते. मग कोथिंबीर निसून घेतल्यानंतर मसाले पण आणले होते. मसाल्यात रवा मसाले, कढीचा मसाला, माश मच्छी कढी करायची होती, त्याच्यामुळे सगळे मसाले आणले होते. तर सिलेंडर त्यांना भेटलाच नाही. मग सिलेंडर तोच छोटावाला सिलेंडरवरती करायला लागणार होता आम्हाला. म्हणलं चला म्हणलं हळूहळू त्याच्यावरच करता येईल आता. मग तर वाटण काढलं होतं, वाटण पण लगेच मी भा वाटून घेतलं. नंतर हे सगळे मसाले आणले होते. मग मासे फ्राय पण करायचे होते. नंतर हे वाटण पण होतं, हे वाटण पण वाटून ठेवलं. नंतर हे फ्रायसाठी लागणार होतं अद्रक, लसूण, कोथिंबीर हे सगळं लागतं. नंतर थोडंसं टेचून घेतलं का तर टेचलेलं छान लागतं, माशांना लावून घ्यायचं आहे थोड्या वेळ अगोदर. मग टेचून घेतलं सगळं. नंतर हे असे मासे तळत होते, चालू होते भाजी करायला. वृषाली भाजी करत होती. नंतर मी म्हटलं चला म्हटलं भांडे घासून घेऊ, भांडे खूप पडले होते भांडी. मग लगेच भांडी घासाय घेतले आम्ही.
म्हणून मग बेसिंग फेसिंग घासून घेतलं, पूर्ण खरकटं बाहेर काढलं. मग हे मासे फ्राय करायचे होते. मग हळद, मीठ, लसूण, अद्रक जे वाटलेलं होतं ते सगळं टाकून त्याला मिक्स करून लावून ठेवलं. नंतर मी भांडे घासाय घेतले परत. भांडे खूप पडले होते, मग पहिले भांडे घासून घ्यावं म्हणलं. नंतर काही खालते तळाई चालूच होते. हे आमचं तळाई चालूच आहे कढईमध्ये. खूप वेळ लागला आम्हाला स्वयंपाकाला, का तर हे छोट्या सिलेंडरवर एक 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 होण्यासाठी खूप वेळ लागतो. परत संध्याकाळी सगळं आवरून घेतलं, क्लीन करून घेतलं. असा होता आजचा दिवस. कसा वाटला? आवडत लाईक, सबस्क्राईब नक्की करा.